नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आपल्याला कोणत्याही दोन संख्या घ्यायच्या आहे. मी एक संख्या घेतो 30 आणि एक संख्या घेतो 42. बघा, एक संख्या घेतो 42, एक संख्या घेतो 30. तुम्ही कोणतीही संख्या घेऊ शकता मित्रांनो, फक्त मला काय समजावून द्यायचंय ते पहिल्यांदा व्यवस्थित समजावून घ्या आणि मग खरी गंमत व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे लक्षात येईलच. चला तर मी दोन संख्या घेतल्या, या दोन संख्यांची बेरीज, दोन संख्यांची बेरीज, या दोन संख्यांची बेरीज आहे मित्रांनो किती आहे ती? 40 आणि 42 आणि 30 72. दोन संख्यांची बेरीज 72 आहे. आणि या दोन संख्यांमधला फरक, दोन संख्यांमधला फरक, फरक म्हणजे काय तर त्या दोन संख्यांमधला अंतर किती आहे. 30 आणि 42 याच्यामधलं अंतर किती तर 12. आता आपण काय केलं बघा, कोणत्याही दोन संख्या निवडल्या, त्या दोन संख्यांची बेरीज केली, 72 आली. त्या दोन संख्यांमधला फरक काढला, 12 आला. आता ही जी माहिती आपण समजावून घेतली यावरून मित्रांनो काय समजतं बघा, दोन संख्यांची बेरीज 72 आहे, त्या दोन संख्यांमधला फरक 12 आहे. जर ह्या 72 आणि 12ची बेरीज केली तर 2 आणि 2 4, 7 आणि 1 8 होतात. याला जर 2 ने भाग दिला तर बे एक बे, बे चोक 8 आणि बे दुने 4, उत्तर मिळतं 42. जे मित्रांनो या दोन संख्यांमधली मोठी संख्या असते. येतंय लक्षात? आपल्याला या ठिकाणी काय समजावून घ्यायचं आहे त्याचं बेसिक मी तुम्हाला सांगतोय. या बेसिकच्या आधारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशी अमेझिंग ट्रिक मी तुम्हाला देणार आहे की एकाच वेळी तुम्ही वेगवेगळ्या टाईपची उदाहरणं सोडवू शकता. आता याच्याही पुढे गंमत सांगतो मित्रांनो. बघा, दोन संख्यांची बेरीज 72, त्या दोन संख्यांमधला फरक 12 आहे. ही जी बेरीज आणि फरक आहे याची जर बेरीज केली आणि त्याला जर 2 ने भाग दिला तर जी संख्या मिळते ती त्या दोन संख्यांमधली मोठी संख्या असते. आणि ही जी बेरीज दिली आहे 72 आणि हा जो फरक आहे यांची जर वजाबाकी केली किंवा त्यांच्यातला फरक जर काढला तर मित्रांनो बघा, दोनातून 2 गेला 0, इथं 6 60 राहतील, त्याला 2 ने भाग द्या, 60ला 2 ने भाग दिला तर उत्तर मिळतं 30, जी लहान संख्या असते बघा. आता मित्रांनो आपण काय समजावून घेतलं, कोणत्याही दोन संख्यांची बेरीज दिली आणि त्या दोन संख्यांमधला फरक दिला तर यावरून आपल्याला मोठी संख्याही सांगता येते आणि लहान संख्याही सांगता येते. या संख्या आपल्याला माहीत नसल्या तरी चालतात, बरोबर.
प्रश्न लक्षात घ्या मित्रांनो, दोन संख्यांची बेरीज 72 आहे, त्या दोन संख्यांमधला फरक 12 आहे, तर मोठी संख्या कोणती कशी काढणार? यांची बेरीज करा, त्याला दोनने भाग द्या, मोठी संख्या आपोआप मिळून जाईल. हे बेसिक सांगितलं मित्रांनो. वयवारी संबंधीचं जे उदाहरण असतं त्यामध्ये हे बेसिक माहीत असून सुद्धा आपण ही ट्रिक वापरत नाही. तीच उदाहरणं मी तुम्हाला समजावून देणार आहे आजच्या व्हिडिओत. वयवारीची खूप साऱ्या मित्रांचा प्रश्न होता की सर वयवारीचा एखादा व्हिडिओ टाका. तर वयवारीमध्ये खूप सारी उदाहरणं असतात मित्रांनो, त्यातलं एक टाईपचं उदाहरण असं आणलंय मी तुमच्यासाठी की त्या उदाहरणामध्ये ह्या ट्रिकचा उपयोग होतो आणि ह्या ट्रिकचा उपयोग कसा होणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या उदाहरणामध्ये समजावून देतो. Let get started. तर चला मित्रांनो, मी तुमच्यासाठी उदाहरण घेतलंय. दोन संख्यांची बेरीज 102 असून त्यामधला फरक 38 आहे, तर लहान संख्या कोणती? आत्ताच आपण बेसिक समजावून घेतलं मित्रांनो. त्या बेसिकचा वापर करून आपण याचं उत्तर सेकंदात काढू शकतो. कसं? दोन संख्यांची बेरीज दिलेली असेल तर ती लिहून घ्या, त्यातला फरक माहीत असला तर ही 8 बेरीज आणि दोन्ही संख्यांमधला फरक जर दिला असला तर तो समोरासमोर लिहून घ्या आणि त्याची वजाबाकी करा. बरोबर? लहान संख्या शोधायची असली तर वजाबाकी करा, मोठी संख्या शोधायची असली तर बेरीज करा. वजाबाकी करू बघा, 102 मध्ये 38 गेले, इथं 12तून 8 गेले 4 आणि इथं 9 राहिले, 9तून 3 गेले 6. उत्तर मिळालं 64. या 64ला फक्त 2ने भाग द्या. काय करायचं बघा, एकदा वजाबाकी केली आणि 2ने भाग दिला. 2ने भाग दिल्यानंतर उत्तर मिळतं मित्रांनो बे त्रिक 6 आणि बे दुने 4. लहान संख्या कोणती? तर लहान संख्या 32 असणार आहे. आता मित्रांनो ही ट्रिक तुम्हाला कळल्यानंतर ह्या टाईपची कितीही उदाहरणं आली तर तुम्ही सेकंदात सोडू शकता, कारण आता तुम्हाला ट्रिक कळली. पण मित्रांनो ट्रिक तुम्हाला माहीत असून सुद्धा आता मी वेगळ्या टाईपचं उदाहरण दिलं ना तर मात्र तुम्ही गडबड करता. कसं बघा, उदाहरण चेंज करतो मी, तुमच्या लक्षात येईल की सेम ट्रिक सेम त्याच उदाहरणाला कशी लागू होते, जे उदाहरण वयवारीच्या संबंधीचं आहे, जे आजपर्यंत तुमच्या कधी लक्षात आलं नसणार आहे मित्रांनो, तेच लक्षात आणून देण्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलाय. चला तर हेच उदाहरण हेच ठेवणार आहे मी, फक्त ह्या उदाहरणाचं रूपांतर मी वयवारीत करणार आहे, वयवारीच्या उदाहरणामध्ये. कसं बघा.
हे ते उदाहरण आहे मित्रांनो की तुम्हाला आधीचं जे उदाहरण दिलं ते उदाहरण कसं सोडवायचं हे माहीत असून देखील या उदाहरणामध्ये मात्र आपण गडबड करतो. आता बघा, मुलगी आणि आई, आईच्या आजच्या वयाची बेरीज 102 वर्ष आहे. मुलगी आणि आई, मुलगी लहान असते, आई मोठी असते. मुलीचं वय आणि आईच्या वयाची बेरीज केली म्हणजे दोन संख्यांची बेरीज झाली की नाही, बरोबर? दोन संख्यांची बेरीज 102 वर्ष आहे, 102 आहे. हाच अर्थ आहे मित्रांनो ह्या उदाहरणामध्ये. मुलगी आणि आईच्या आजच्या वयाची बेरीज 102 वर्ष असून त्यांच्या वयातला फरक 38 वर्षे, म्हणजेच मुलीचं जी वय असेल, जी संख्या असेल ती आणि आईच्या वयाची जी संख्या असेल ती, त्या दोन संख्यांमधला फरक 38 आहे. पुन्हा एकदा उदाहरणाची मांडणी तीच आहे मित्रांनो. तर मुलीचे आजचे वय किती म्हणजे लहान संख्या, मुलीचे वय लहान असणार की नाही, आईचं वय जास्त असणार, तर लहान संख्या विचारली. सेम ट्रिक मित्रांनो, ह्याच ट्रिकचा उपयोग करून ही उदाहरणं सोडवायची आहे. तर आलं लक्षात मित्रांनो, मुलगी आणि आईचं वय, वयाची बेरीज किती आहे, 102 आहे. त्यांच्या वयातला फरक किती आहे, 38 आहे. दोघींच्या वयाच्या या जी माहिती दिली, जे बेरीज आणि फरक दिलाय त्याच्यातला जर फरक काढला तर तुम्हाला मिळणार आहे लहान संख्या, म्हणजेच लहान मुलीचं वय, लहान संख्या. त्याच्यामध्ये लहान कोण असणार, आई आणि मुलगी, याच्यामध्ये लहान कोण असणार, तर मुलगी. म्हणून इथं वजाबाकी केल्यानंतर जे उत्तर मिळेल, भागाकारात 2 केल्यानंतर जे उत्तर मिळेल ते मुलीचं वय असणार. म्हणून भागाकारात 2 करा आणि उत्तर मिळेल तुम्हाला 32. पुन्हा एकदा सेम हीच पद्धत इथं वापरायची मित्रांनो, परंतु सेम हीच पद्धत वापरून तुम्हाला ही उदाहरणं सोडवता येतील. एकच ट्रिक असते मित्रांनो, दोन वेगवेगळ्या ठिकाणी काम करते, परंतु आपल्या हे कधी कुणी लक्षात आणून देत नाही. जसं मित्रांनो आयताचा क्षेत्रफळाचं सूत्र आणि चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र एकच असतं, पण आपण ते दोन्ही वेगवेगळे पाठ करतो. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र बाजू वर्ग आहे आणि आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी आहे. आणि लांबी गुणिले रुंदी हे जर चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र जर वापरलं तर काय अडचण आहे, बरोबर की नाही? परंतु आपल्याला हे लक्षात येत नाही की दोन्हींची सूत्र सारखीच असतात. तीच गत मित्रांनो इथं आहे. ही जी ट्रिक आपण आधीच्या उदाहरणात समजावून घेतली ना मित्रांनो, आपण त्या टाईपचं उदाहरण आलं तरच ती ट्रिकचा उपयोग करतो. अशा टाईपचं उदाहरण आलं की मग मात्र आपण गडबड करतो. तर तीच ट्रिक सेम ह्या उदाहरणामध्ये सुद्धा लागू होते मित्रांनो. तुमच्या लक्षात आलं नसेल तर पुन्हा एकदा मी दोन उदाहरणं घेतो आणि तुमच्या व्यवस्थितपणे लक्षात आणून देतो.
पुन्हा एकदा उदाहरण घेतलंय मित्रांनो, बघा गणेश व त्याच्या वडिलांच्या वयाची बेरीज 64 वर्ष आहे. गणेश लहान आहे, त्याचे वडील मोठे असणार, बरोबर? म्हणजे लहान संख्या आणि मोठी संख्या, तर त्या दोन संख्यांची बेरीज 64 आहे मित्रांनो. हाच अर्थ आहे या ठिकाणी, परंतु हे उदाहरण वयवारीमध्ये बदलून दिलंय. तर अशा पद्धतीने बघा गणेश व त्याच्या वडिलांच्या वयाची बेरीज 64 वर्ष आहे, त्यांच्या वयातला फरक 30 आहे बघा, 30 वर्ष. म्हणजे गणेशचं जे वय आहे ते आणि वडिलांचं जे वय आहे ते, दोघांच्या वयाच्या मधला फरक 30 वर्ष आहे. म्हणजे त्या ज्या दोन संख्या आहे त्यांचं जे काही वय असेल त्या ज्या दोन संख्या आहे त्या दोन संख्यांमधला फरक 30 आहे. तर वडिलांचे वय किती, म्हणजे मोठी संख्या काढायची. वडिलांचे वय जास्त असणार गणेशपेक्षा, म्हणजे मोठी संख्या काढायची. मोठी संख्या कशी काढतो आपण? जे आपल्याला दिलंय दोन संख्यांची बेरीज आणि त्या दोन संख्यांमधला फरक यांची बेरीज केली की मोठी संख्या मिळेल. बेरीज करा, 4 6 3 9, जे उत्तर मिळतं त्याला 2 ने भाग द्या. बे चौक 8, 1 उरला 14 झाले, बे 7 14. तर अशा पद्धतीने मित्रांनो वडिलांचं वय असणार आहे 47 वर्ष. अजून मित्रांनो ह्याच उदाहरणामध्ये थोडंसं पुढे जाऊया बघा, थोडंसं डीपमध्ये जाऊ. गणेश व त्याच्या वडिलांच्या वयाची बेरीज 64 वर्ष असून त्यांच्या वयातला फरक 30 वर्ष आहे. तर वडिलांचे 5 वर्षानंतर वय किती, गणेशचे 5 वर्षापूर्वीचे वय किती? गणेशचं विचारलं तर लहान संख्या काढा आणि 5 वर्षापूर्वीचं विचारलं असेल तर 5 वजा करा, 5 वर्षानंतर विचारलं, किती वर्षानंतर किंवा वर्षाआधी जर विचारलं असेल तर तेवढे वजा करा किंवा तेवढे बेरजेमध्ये घ्या, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. आणि मित्रांनो हीच आहे खरी गणिताची गंमत. खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की एक तर्क दुसऱ्या ठिकाणी लागू होतो, परंतु आपल्याला ते लक्षात येत नाही, आपल्याला ते समजावून दिले जात नाही. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. एक तर्क दुसऱ्या ठिकाणी सुद्धा कसा यूज करता येतो आपला, ते तुमच्या जर लक्षात आलं असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी मित्रांनो तुमच्या किमान 5 मित्रांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांचाही फायदा होईल आणि आपल्या चॅनलला देखील सपोर्ट मिळेल. मित्रांनो गणितासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील मित्रांनो तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरायचं नाही. हे सेम उदाहरण मित्रांनो मी तुमच्यासाठी देखील देतो, याचं उत्तर तुम्ही सोडवा आणि आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर चला हेच उदाहरण ठेवतोय मी, इथं 56 घेणार आहे मी. गणेश व त्याच्या वडिलांच्या वयाची बेरीज 56 वर्ष असून त्यांच्या वयातला फरक 22 आहे, 22 वर्ष आहे, तर वडिलांचे वय किती? तर ह्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे, म्हणजे तुमचा सराव देखील होईल. पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.